काल सकाळी जारावंडी गावापासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या पेंदुळवाही या छोट्याशा गावात एक गंभीर आणि मन हेलावून टाकणारी घटना घडली. या घटनेमुळे ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतील त्रुटी आणि दिरंगाई पुन्हा एकदा उजेडात आल्या. मानीराम रामा हिचामी, वयवर्ष पस्तीस, या शेतकऱ्यानं काल आपल्या शेतात धानाची रावणी करण्यासाठी ट्रॅक्टरच्या सहाय्यानं चिखल तयार करण्याचं काम सुरू केलं होतं. दरम्यान चिखलात ट्रॅक्टर घसरून अडकला आणि त्याला बाहेर काढण्याच्या प्रयत्नात अचानक तो उलटला. या अपघातात मानीरामच्या कमरेला गंभीर दुखापत झाली. तो जोरात ओरडत असताना शेजारील शेतकरी धावत आले व तातडीनं मदतीला पुढे सरसावले. घटनेनंतर उपस्थित ग्रामस्थांनी लगेच रुग्णवाहिकेची मागणी केली. मात्र दुर्दैव असं की जारावंडी प्राथमिक आरोग्य केंद्रात या गंभीर वेळेस एकही रुग्णवाहिका उपलब्ध नव्हती. त्यामुळं मानीरामला चक्क एका खाटेवर झोपून तीन किलोमीटरचा खडतर जंगलमय रस्ता पार करून कसूरवाही गावापर्यंत आणण्यात आला. तिथून वाहनानं जारावंडी रुग्णालयात नेण्यात आले. तिथून सामान्य रुग्णालय गडचिरोली इथं पाठवण्यात आले. ही बाब प्रशासनासाठी अत्यंत लाजिरवाणी आणि चिंताजनक आहे. ग्रामीण भागातील आरोग्य केंद्रात पुरेशी साधन सामग्री, डॉक्टरांची अनुपस्थिती आणि वेळेवर मिळणाऱ्या रुग्णवाहिकेचा अभाव या समस्या वारंवार होत असून त्यामुळे अनेक रुग्णांना जीव गमवावा लागतो किंवा गंभीर आजाराच्या वेळी उपचार न मिळाल्यामुळं त्यांच्या आयुष्यावर मोठा परिणाम होतो. ग्रामस्थांनी या घटनेनंतर संताप व्यक्त केला असून तातडीनं जारावंडी आरोग्य केंद्रात काय कायमस्वरूपी रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी त्यांनी आरोग्य विभागाकडे केली आहे. आदिवासी भागात रुग्णवाहिकेअभावी खाटेवरून रुग्णालयात प्रवास. आज शासन सबका साथ सबका विकास अशी घोषणा देत अनेक योजना राबवत आहे. डिजिटल इंडिया, स्मार्ट विलेज, आरोग्यवर्धिनी सेवा यांसारख्या मोठमोठ्या संकल्पनांची स्वप्न पाहिली जातात, पण वास्तवात मात्र आदिवासी भागातील मूलभूत गरजाही पूर्ण केल्या जात नाहीत. पेंदुळवाहीतील अपघातग्रस्त शेतकऱ्याला रुग्णवाहिका न मिळाल्यामुळं खाटेवरून जंगल पार करत रुग्णालयात न्यावं लागतं. ही बाब शासनाच्या दाव्यांवर मोठं प्रश्नचिन्ह उभं करते. ही केवळ दुर्लक्षिततेची नाही, तर आदिवासींच्या जीवन मूल्यांना कमी लेखण्याची गंभीर आणि दुःखद उदाहरण आहे. स्वप्नांची वाटचाल करताना जमिनीवरच्या वेदना विसरल्या जात असतील तर ती वाटचाल अंतहीन काळोखात नेणारी ठरू शकते. Bureau news seven Marathi, Etapalli, Gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.